नांदेडजवळील निळा येथे भयानक पूर परिस्थिती. निळा येथे अचानक अतिवृष्टीने आसना नदीने धोक्याची पातळी ओलांडली असल्यामुळे पूर आला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. गावातील घरांमध्ये देखील पाणी गेले असून खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना नुकसानाला सामोरे जावं लागत आहे.
हे बघा, निळा गावामध्ये पाणीच पाणी झालेलं आहे. रात्रीच्या 2 वाजल्यापासून एवढा पूर आला, अक्षरशः घरामध्ये पाणी गेलेलं आहे. हे इकडं गणपत गणपत
माधवराव जोगदंड, राहणार निळा, ताजी नांदेड.
काय काय कधीपासून पाणी शिरलं तुमच्या घरात?
रात्री 12-1 वाजल्यापासून शिरलं पाणी. आपल्या बाजूवर जेव्हा पाणी आपल्या अंगाखाली जेव्हा आलं तेव्हाच आम्हाला कळाले की इथं पूर आलेला आहे.
नुकसान काय काय झालं तुमचं?
नुकसान इथं दोन चार शेळ्या होत्या, त्या दोन चार शेळ्या बी गेल्या वाहून आणि समजा धान्य बिन्य समजा वाहून गेलं. बघा, आमची चूल फील समजा एकाच जागी तिथंच ह्या करण्याचं समजा आमची सुविधा एकाच याच रूममध्ये.
अक्षरशः यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे.
आता सध्या आम्हाला
यांची सध्या चूल बंद पडलेली आहे. यांचा सगळं सामान जिल्हा परिषद शाळेमध्ये स्थलांतर केलेलं आहे. तलाठी मॅडम, सरपंच हे पाहणी करत आहेत. पोलीस पाटील आहेत. हे बघा, इकडं अक्षरशः घरामध्ये पाणी गेलेलं आहे निळा या गावामध्ये. नाव काय तुमचं?
शंकर गोविंदराव जोगदंड.
कधीपासून पाणी शिरलं घरात?
रात्री 12 वाजल्यापासून पाणी शिरले मध्ये. ही आमची चूल, आमच्या स्वयंपाकाचं सगळं सामान भिजून गेलं.
वाहून गेलं का?
आणखी हे धान्य वगैरे हे काय नुकसान झालं तुमचं आणखी?
ज्वारी होती, गव्हाच्या पिशव्या होत्या.
तर हे बघा, असं यांचं नुकसान झालेलं आहे. यांचं सध्या सामान स्थलांतर जिल्हा परिषद शाळेमध्ये केलेलं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर दखल घ्यावी. पूर्ण इकडं सगळं जलमय झालेलं आहे.